गणपती बाप्पा हा बुद्धिदाता आहे, तर त्यांनी सगळ्या माणसांना, सगळ्या जगात जेवढी <laughs> माणसं आहेत त्या सगळ्यांना चांगली बुद्धी, सद्बुद्धी द्यावी. मला वाटतं स्टार प्रवाह कायमच हा विचार करत राहतं की जे ऑथेंटिक आहे ते कसं काय प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल, तर ते ह्या पद्धतीने पोहोचत आहे. सिंधू अशी नसते तुमच्या समोर, सिंधू ये भाई क्या बोलता काय को अपने इधर ऐसा ही करने का वगैरे अशी आहे.
नमस्कार, मी अंकिता शिंदे. इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. गणेशोत्सव येतात आणि स्टार प्रवाह एक खूप छान असा सोहळा आपल्या भेटीला घेऊन येणार आहेत आणि त्या सोहळ्यात जे तुमचं मनोरंजन करणार आहे त्या कलाकारांपैकी एक अभिनेत्री माझ्यासोबत आहे, म्हणजेच तुमची लाडकी सिंधू. अ, कशी आहेस?
मस्त, छान, खूप छान.
खूप छान दिसतेस आणि तुझा स्पेशली तो खोपा, I guess त्याला काय म्हणतात, हां, <laughs> ते खूप छान दिसते.
खोपा
सो एकंदरीत एकंदरीतच लुकबद्दल काय सांगशील?
लुकबद्दल नेहमीप्रमाणे ऑथेंटिक मराठी जे आपण आपली जी पार पारंपरिक वेशभूषा आहे ती करायचा प्रयत्न केलेला आहे.
हां,
आणि नऊवारी साडी, खोपा हे आपण पहिल्यापासूनच सणाला सगळ्या मराठी घरांमध्ये केली जाणारी ही वेशभूषा आणि हे कपडे परिधान केले जातात. तर मला वाटतं स्टार प्रवाह कायमच हा विचार करत राहतं की जे ऑथेंटिक आहे ते कसं काय प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल, तर ते ह्या पद्धतीने पोहोचत आहे.
अगदीच. पण या इतक्या साऱ्या दागिन्यांपैकी तुला कोणता दागिना जास्त आवडलाय?
मला नथ आवडते खूप, कारण मला असं वाटतं की नथ घातल्यावर चेहऱ्यात एक वेगळाच गोडवा दिसतो.
अगदीच. अ, सिंधू, <laughs> म्हणजे मालिकेत तर ट्विस्ट येतातच आणि आम्ही ते बघू, पण आता परफॉर्मन्समध्ये तुझं काय परफॉर्मन्स असणार आहे आणि कोणकोणत्या कलाकारांसोबत असणार आहे?
प्र प्रत्येक सिरियलमधले सगळ्या जे लीड्स आहेत त्यांचा एक मस्त ओपनिंग ॲक्ट डिझाईन केला आहे.
हां,
पण एवढं सांगेन की आम्ही खूप कष्ट केले, खूप प्रयत्न केले डान्ससाठी आणि खूप सुंदर परफॉर्मन्स झाला आहे.
अगदीच. पण ना हे असेच इव्हेंट्स असतात जिथे तुम्हाला तुमच्या कलाकार मित्रांना अ, भेटण्याची संधी मिळते. सो ते कोऑर्डिनेशन कसं होतं आणि रिहर्सल दरम्यानची मज्जा किंवा आता जेव्हा तुम्ही लाईव्ह परफॉर्म करताय तेव्हा किती एन्जॉय केलं?
खूप एन्जॉय केलं. आम्हाला चार तास तर रेडी व्हायला गेलेत, <laughs> पण सगळ्यांनी एकत्र येऊन आम्ही ॲक्च्युली काय तर प्रत्येकाचं टायमिंग वेगवेगळं असल्यामुळे तसं रिहर्सलला एकत्र वेळ मिळत नाही, पण इथे आल्यावर आम्ही छान भेटलो, भरपूर गप्पा झाल्यात आणि खूप धमाल केली आहे.
अगदीच. अ, गणपती बाप्पा आहेत, आपल्या गप्पा तर होत राहतील, पण एक रॅपिड फायर आहे. सो खूप म्हणजे बाप्पा रिलेटेडच आहे. सो तू रेडी आहेस?
रेडी आहे.
ओके. सो बाप्पा म्हटलं की एक आपसूक डोळ्यासमोर येते ती गोष्ट म्हणजे मोदक. सो मोदकासाठी काय काय इन्ग्रेडियंट्स लागतात?
ओके, मोदकासाठी लागतात तांदळाचं पीठ, तूप, पाणी, थोडंसं किंचितसं मीठ, खोबरं, ओलं खोबरं, गूळ, वेलची पावडर,
ओके. गणपती बाप्पाची पाच नावं सांगायची आहेत.
गजानन, विनायक, विनायक माझ्या मुलाचं नाव आहे सिरियलमध्ये, विनू, विघ विघ्नविषाय, विघ्नहर्ता, मोरया, गणपती आणि किती झाली?
पाच झाली.
पाच झाली? झाली.
अगदीच. पण ना अ, एका वेळेला तू मॅक्स टू मॅक्स किती मोदक खाऊ शकतो?
मी <laughs> खरं तर एकच खाऊ शकते मी.
स्वीट्स आवडत नाही?
नाही नाही, गोड आवडतं मला, पण मी खाऊ नाही शकत एका वेळेला, त्यामुळे मी एक मोदक, मॅक्सिमम दोन मोदक.
अगदीच. पण आता गणपती बाप्पा येणार आहेत, पण मराठीतल्या कोणत्या महिन्यात गणपती बाप्पा आपल्याकडे येतात?
भाद्रपद.
सो नेक्स्ट आहे, यावर्षी बाप्पाकडे काय मागणार आहे सायली आणि सिंधू दोघी?
ह्या वर्षी बाप्पाकडे मला वाटतं आत्ता सध्या आपण सगळेच एका खूप घाणेरड्या लेवलवर एक म्हणजे खूप केसेस ऐकतोय, जे रेप आपण ऐकतोय मुलींवर, तर मला मी फक्त त्या सगळ्या माणसांसाठी देवाकडून चांगली बुद्धी मागेन, कारण मला वाटतं गणपती दाता हा गणपती बाप्पा हा बुद्धिदाता आहे, तर त्यांनी सगळ्या माणसांना, सगळ्या जगात जेवढी <laughs> माणसं आहेत त्या सगळ्यांना चांगली बुद्धी, सद्बुद्धी द्यावी आणि हे प्रकार आपल्याकडे घडू नयेत यासाठी मी मनापासून प्रार्थना करेन.
अगदीच. पण तुला आता चूज करायचं आहे पदार्थांपैकी कोणताही एक, अ, मोदक की पुरणपोळी?
मोदक.
तळणीचे मोदक की उकडीचे मोदक?
उकडीचे मोदक.
गुलाबजामुन की अ, शेवयाची खीर?
गुलाबजाम.
ओके, काजू कतली की कंदी पेढे?
कंदी पेढा.
अ, तुला कानवले किंवा ते अ, ते माहिती आहे? सो त्यापैकी ते किंवा मोदक, दोघांपैकी काय?
हो. मोदक.
प्रसादाचा शिरा की मोदक?
हम्म, प्रसादाचा शिरा म्हणजे सत्यनारायणाच्या पूजेला असतो तो ना. बापरे, माझी आई दोन्ही पदार्थ उत्तम बनवते, त्यामुळे चूज करणं अवघड आहे. एकदा सुरुवातीला मोदक खाऊन झाला, आता प्रसादाचा शिरा.
Thank you so much. पण जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
प्रेक्षकांना एवढंच सांगेन की आत्ताच आम्ही मालिकेचे आठशे भाग पूर्ण केलेत. लग्नाची बेडी तुम्ही पाहताय, मनापासून आमच्यावर प्रेम करताय. आता माझं कॅरेक्टर पण बदललं आहे सिरियलमध्ये, तर आता सिंधू अशी नसते तुमच्या समोर. सिंधू ये भाई क्या बोलता, काय को अपने इधर ऐसा ही करने का वगैरे अशी आहे. तर तुम्ही हेही एन्जॉय करताय. आणि एवढंच सांगेन की अजिबात घाबरायचा नाही. दुपारी एक वाजता टी व्ही लावायचा, टी व्हीवरती लग्नाची बेडी पाहायला विसरायचा नाही. हां,
हो, वाव, खूप छान. आणि हे ऐकल्यानंतर कोणता प्रेक्षक टी व्ही ऑन करणार नाही. Thank you so much आणि thank you so
thank you thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.